वनमाळी उद्याच्या मित्र आला हो आला, घनश्याम सुंदरा हो श्रीधरा. देवा,
हा.
कथेचं नाव आहे बाळूमामाला balumama का म्हणायचं?
हा.
balumamaला बाळू देव का म्हणायचं नाही?
बरोबर.
बाळू देवरशी का म्हणायचं नाही? बाळू बाबा का म्हणायचं नाही? या देवाला मामाच का म्हणायचं ना?
बरोबर.
कधीपासून मामा म्हणू लागली तर नीट शांततेनं ऐका.
सांगितलं पाहिजे.
बाळूचा balumama झाला कसा तुम्हाला सांगतो.
हा.
अरे balumama जन्माला आला कोळेगावाला, 12व्या दिवशी बारस केलं ना त्या काळात पद्धत होती आजोबाचं नाव ठेवायचं नातवाला, म्हणून या देवाचं नाव बाळापास ठेवलं त्या टायमाला.
हो. हा हा. म्हणून काय ह्यो लहानताना बाळाप्पा लागला होता बाबा कोळगावाला वारायला, एवढ्याच मातेला काय प्रकार लागला होता आता घालायला.
5 वर्षाचा बाळू झाला, पण कुणावर बोलला कुणावर खेळला, एकटा तासणता डोळं मिटून देवाचं ध्यान लागला होता करायला.
हो, हो. देवाचं नामस्मरण लागला करायला. हर्षण बाबा वेळेला लहानताना बाळू लागला, दिवसामागे दिवस लागले निघून जायला त्या वेळेला.
तेव्हा सगळं गाव म्हणायला लागलं धनगराचा खोळ्याड्या बाळ्या.
हा.
हा, लक्षात आलं का? पहिल्यांदा खोळ्याड्या म्हणत होती तर balumama देवाई कळलं नव्हतं घरच्याला, मग बाकीच्याला कधी कळणार सांगा मला.
होय. होय. बरोबर आहे.
अरे 5 वर्षाचा बाळू तासन तास झाला चढून बसायचा.
होय.
8 वर्षाचा झाला बाळू तर जेवणाची सुद्धा नव्हती त्याला.
बोल.
अंगभर कापड घालत नव्हता, तासन तास एकटाच विचार करत देवाचं ध्यान करत बसायचा.
आणि असं बाबा लागला होता लहानताना बाळू वागायला. एवढ्याच मातेला बाळूच्या बापाने मायापाने विचार केला, म्हणाला आपल्या राणीला लागला होता बोलायच्या वेळेला, आपला बाळू काय अन्न पाणी खाईना झालाय त्या वेळेला.
वयाच्या 8व्या वर्षी आई बापाने विचार केला, मायापा वडील म्हणतो सुंदराबाईला, या आपल्या 8 वर्षाच्या बाळूला ठेवूया कुठं तर चाकरीला, म्हणजे पोटाला पोटभर खायला, अंगाला अंगावर कपडा घालत.
बाबा.
आईचं डोळं पाण्यानं भरलं दादा, दोन्ही नेत्रातल्या अश्रू धारा लागल्या व्हायाला, माझा 8 वर्षाचं बाळ कुठं ठेवू ग चाकरीला.
हो? म्हणून रात्री तिचा हल्ल भरभर पेटलं त्या वेळेला, डोळं पाण्याने भरली ना आपल्या पतिव्रताला लागली.
वाघासारखं दगडाचं काळीज केलं बापाने.